सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चर्मकार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना गली नंबर 7 येथे समाज मंदिरात महाराजांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आलंय. त्यानंतर दिलीप जगताप प्रतिष्ठानतर्फे समाजातील विविध कामगिरी बजावलेल्या गुणवंतांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित धुळे तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक दीपक पाटील, तालुका पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील, राहुल जगताप, जितेंद्र जगताप, रामेश्वर चत्रे, छत्रपती पांडुरंग वानखेडकर, बापूराव नेरकर, कल्याण गरुड, गुलाब माळी, डॉक्टर जयश्री वानखेडे, राम कानडे, श्यामकांत कानडे, केतन जगताप, चेतन जगताप, डॉक्टर राकेश जगताप, प्रकाश वाघ, दिनेश जगताप, आदित्य जगताप, रणवीर जगताप, संजय चव्हाण, राजू जगताप, हिरालाल जगताप यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिलीप जगताप प्रतिष्ठानतर्फे सत्कार व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती पुतळा समितीचे अध्यक्ष रामेश्वर चत्रे यांनी दिली आहे.
उद्योग आघाडीचे राहुल भाऊ जगताप यांच्या माध्यमातून स्वर्गीय तात्यासाहेब दिलीपराव उमराव जगताप यांच्या प्रित्यर्थ आज संत रविदास जयंतीच्या निमित्ताने महाभंडाऱ्याचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम आज गली नंबर 7 या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तसेच त्याचप्रमाणे आज समाजातील विविध प्रकारे मल्ल स्पर्धेमध्ये निवडून आलेले आहे, त्यांनी यश संपादन केलेले आहे. अशा मल्लांचा या ठिकाणी राहुल शेठ जगताप स्वर्गवासी तात्यासाहेब दिलीप जगताप प्रतिष्ठान यांच्या मार्फत या ठिकाणी करण्यात येणार आहे. आलेल्या सर्व समाज बांधव, धुळे जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना जयंतीच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या या ठिकाणी आज या जयंतीच्या निमित्ताने प्रमुख उपस्थित म्हणून आपले रामेश्वर पहलवान चित्ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा एक संत रविदासांच्या स्मारकासाठी मोठा परिश्रम घेतला आणि देवपूर विभागामध्ये एक कोर्टाची लढाई जिंकून देवपूर विभाग अंडाकृती बगीचा येथे त्या ठिकाणी स्मारकाचा स्थापन त्या ठिकाणी होणार आहे. अशा आज या जागा वगैरे सर्व झालेले आहे आणि त्या ठिकाणी स्मारक स्थापन होणार आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.